चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र. कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण. एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग. निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र. केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र. एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी. महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रचारार्थ भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे आणि रासप पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शहरात झंझावाती प्रचार केला. स्वतः शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी ऑन फिल्ड उतरत शहरातील व्यापारी वर्गाची भेट घेतली. त्यावेळी नारायण राणेंना मोठ्या मताधिक्यानं विजयी करा असं आवाहन मंत्री केसरकरांनी केलं.
विरोधकांना निशाणा काय सांगतात, बालबुद्धी आहे शेवटी. कोकणी मनुष्य असा आहे की कोकणी मनुष्य कधीच विकला जात नाही. आणि मला काल उद्धव साहेबांनी म्हटलं की घ्या म्हणून फोन येत होते, फोन चेक करा कोणाचे फोन कोणाला येत होते. अहो, जिथं पंतप्रधानांनी मला बोलवलं होतं, पंतप्रधान महोदयांनी दिल्लीला, स्वतःची तुलना पंतप्रधानांशी करता. पर्रीकर साहेब स्वतः संरक्षण मंत्री मला घेऊन गेले होते, ते सोडून मी बाळासाहेबांच्या विचारासाठी तो आलो. त्यावेळेला मला कॅबिनेट करता आलं नाही म्हणून तुम्ही दिलगिरी व्यक्त केली. किती खोटं बोलाल जनतेशी. आमचा लढा जनतेच्या हितासाठी असतो, आम्हाला तुमच्याबद्दल आदर आहे, पण थोडं तरी खरं बोला एवढीच विनंती आहे. हे उत्तम प्रतिसाद आहे. खरं तर मी आता बाजारपेठेमध्ये फिरत होतो, शेवटी सगळं माझं कुटुंब आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण कुटुंब हे राणे साहेबांच्या बरोबर राहणार. हे शहर हे आम्हाला प्रत्येक घरातला मनुष्य आमच्या घरातला एक व्यक्ती असतो आणि त्याच्यामुळे आम्ही सर्वजण एकत्र असताना हे शहर पूर्णपणे राणे साहेबांच्या मागे ठामपणे उभं राहील. आणि पुढच्या सिंधुदुर्गच्या विकासाच्या दृष्टीने मंत्रिपदासाठी त्यांना शुभेच्छा आहेत. आणि मंत्री झाल्यानंतर ज्या अपेक्षा तरुण वर्गाच्या आहेत, मोठ्या प्रमाणात इथे इंडस्ट्रीज याव्या, मोठ्या प्रमाणात नोकऱ्या निर्माण व्हाव्या, याच्यासाठी आम्ही सर्वजण राणे साहेबांच्या बरोबर ठामपणे उभे आहोत. कोकणाचा विकास हा आता निश्चित आहे आणि तो आम्ही करू.
आहे की टोमणे मारण्या मारण्याने महाराष्ट्राचा विकास होतो. केवळ काहीतरी बोलत राहायचं. अडीच वर्षामध्ये महाराष्ट्रासाठी काय केलं, कोकणसाठी काय केलं याचं उत्तर खरं तर दिलं पाहिजे. काजूच्या वर तुम्ही बोलता, मग काजूचं धोरण अडीच वर्षामध्ये तुम्हाला दिसलं नाही? आम्ही त्याला पंधराशे रुपये दिले. आता दोनशे नव्वद कोटी रुपये हे आम्ही दहा रुपये प्रति किलो प्रमाणे कॉम्पन्सेशन डिक्लेअर केलं. एकशे तीन रुपयाने विकला जाणारा काजू एकशे वीस रुपयाने विकत घेण्याची व्यवस्था केली आणि पुढच्या वर्षीपासून सरकार स्वतः काजू विकत घेणार आहे. शेवटी किशी किती दिशाभूल कराल लोकांची. तुम्ही त्या ठिकाणी कबुलायतदार गावकरला स्टे देऊन ठेवला होता, अडीच वर्षामध्ये उठवला नाही. आदित्य ठाकरेंना विचारा अडीच वर्ष काय करत होते. दीडशे दोनशे कोटी रुपये, दीडशे कोटी तर मी नुसते एम टी डी सीला दिले होते, पासष्ट कोटी पाणबुडीला दिले होते. का नाही खरेदी झाली, का नाही कोकणचा विकास झाला? स्वतः तर काही दिलंच नाही, परंतु काहीही करायचं नाही, केवळ आगी लागवत फिरायचं आणि त्याच्यावर आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची, हे योग्य नाही. कोकणी माणसाने तुम्हाला प्रेम दिलेलं आहे, त्या कोकणच्या विकासाची थोडी तरी आस्था बाळगा, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.